नमस्कार मित्रांनो, मी chanakya patil भ्रमंतीच्या एपिसोड सतरा मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला बरेचसे किल्ले परिचित असतात, परंतु त्यांचा इतिहास हा आपल्यापासून अपरिचित असतो. अशाच एका प्रसिद्ध आणि परिचित किल्ल्याचा अपरिचित इतिहास आज आपण बघणार आहोत, तोही पुराव्यांसकट. चला तर मग आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे तुमच्या कमेंट्सद्वारे जरूर कळवा. हातगड किल्ला महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातला हा किल्ला. सह्याद्रीच्या सातमाळ पर्वतरांगेची सुरुवात याच तालुक्यात होते. याच तालुक्यातला सातमाळच्या उपरांगेतला हा किल्ला. ह्या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून तीन हजार पाचशे फूट उंच आहे. तसेच या किल्ल्याची चढाई अगदी सोप्या स्वरूपाची आहे. नाशिकपासून अवघ्या शहाण्णव किलोमीटर असलेल्या बोरगावजवळ असणाऱ्या हातगडवाडी या गावाजवळ असलेला हा किल्ला. इतिहासात या किल्ल्याची अनेक नावं आहेत, परंतु सध्या आपण त्याला हातगड किंवा हातगड या नावाने ओळखतो. हतगडचे मूळ नाव हदगुरु, हद्दीवरचा गड. हा गड महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या सीमेवर आहे. हतगडच्या अलीकडे महाराष्ट्र व पलीकडे गुजरात सुरू होतो, म्हणून यांच्या हद्दीवर असणाऱ्या गडाला हातगड म्हणतात.
मुख्य प्रवेशद्वाराच्या पहिल्या शिलालेखात श्री प्रतापस्य ही कारकीर्द शेवजी पंडित यांच्या छत्रछायेत आहे, हे हिंदू पंडित आहे असं लिहिलं आहे. तसंच दुसऱ्या शिलालेखात श्रीपती प्रतापस्य कारकीर्द त्रासजी पंडित सूत्र सर्व छायेखाली आहे असे म्हटले आहे. Hatgad किल्ल्यावर अनेक राजवटींनी राज्य केले आहे. राजा रामदेवरायापासून खिलजी, निजाम, बागलांचे बागुल राजे, मुघल, मराठे, इंग्रज अशा अनेक राजवटींनी या किल्ल्यावर राज्य केले आहे. बाराव्या शतकात अल्लाउद्दीन खिलजीचा गुलाम सरदार मलिक कफूर याने या किल्ल्यावर हल्ला केलेला. त्यानंतर हा किल्ला निजामशाहीत गेला. बागलानात बागुल राजांची कारकीर्द तेराशे ते सतराशे अशी आहे. बागुल राजांचा कवी रुद्र याने राष्ट्रोडवंशम हे महाकाव्य लिहिले. या महाकाव्यम ग्रंथात बागुल राजे यांनी हस्तगिरी किल्ला ताब्यात घेतल्याचा उल्लेख मिळतो. हतगडावरील शके चौदाशे एकोणसत्तर म्हणजेच सन पंधराशे सत्तेचाळीसमध्ये कोरलेल्या शिलालेखामध्ये भैरवशाह या राजाच्या कामगिरीचा उल्लेख आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे जो बघू शकता हा जो शिलालेख आहे हा ह्या शिलालेखाचं प्रयोजन असं आहे की बागुलवंशीय बागलांमधले जे राठोड राजे होते, बागुल राजे, तर त्यांच्या पराक्रमाबद्दल हा शिलालेख आहे. जेव्हा त्यांनी हा किल्ला जिंकला त्याचं, तर त्याच्यामध्ये याच्यामध्ये जे लिहिलंय ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. स्वस्ती श्री नृप विक्रमार्क सती शाळीवहन शके चौदाशे एकोणसत्तर संवत्सरे आषाढ क्षय अकरा भौमे तद्दिन महाराजाधिराज प्रौढ प्रताप चक्रवर्ती वेदमार्ग प्रवर्तक आचारपरायण सारासार विचारक प्रताप नारायण धर्मधुरीन सकळ वेदशास्त्र कोविद राष्ट्रोड बागुल मुकुटमणी वा श्रीमान ब्रह्मकुळ प्रदीप श्री महादेव सूत म्हणजे महादेव सेन राजाचे पुत्र महादेव सूत तपश्री परितश्री राजाधिराज बहिरम बहिरम शहा होता म्हणजे भैरवसेन राजा, भैरवसेन राजा जवळ पराक्रमे हातगा दुर्ग वेढा घालून निजाम सहा म्हणजे निजाम शहा पासून घेतला. विजयी भव. हा शिलालेख शालिवहन शके चौदाशे एकोणसत्तर सालच्या आषाढ महिन्यात क्षय एकादशीला कोरलेला आहे. म्हणजेच पंधराशे सत्तेचाळीस साली कोरलेल्या शिलालेखाला आज चारशे सत्तर वर्ष पूर्ण झाले आहे. जवळजवळ पाचशे वर्ष जुन्या शिलालेखात बागुलवंशी राजे जे स्वतःला राष्ट्रोडवंशीय म्हणत त्यांनी केलेल्या पराक्रमाचा हा शिलालेख.
बागुलवंशीय राजा महादेवसेन याचा पुत्र भैरवसेन याने अहमदनगरचा निजाम म्हणजेच बुरहान निजामशहा याच्या ताब्यात असलेला हतगड किल्ल्याला वेढा घालून हा किल्ला जिंकल्याचा स्पष्ट उल्लेख शिलालेखात आहे. सोळाव्या शतकाच्या मध्यावर अहमदनगरचा बुरहान निजामशहा हा या भागातील राजवटीत बलाढ्य राजा होता. त्याच्या ताब्यात असलेल्या मोक्याच्या ठिकाणी बसलेला हातगड मिळवणं हा भैरवसेन याचा मोठा पराक्रम होता. परंतु बऱ्याच काळानंतर हा किल्ला भैरवसेनाकडून पुन्हा निजामाच्या ताब्यात गेला. दिल्ली बादशाच्या कागदपत्रात किल्ल्याचा उल्लेख होलगड असाही केल्याचे दिसते. याबाबतीत इतिहासात असा उल्लेख मिळतो की अकबर बादशाच्या सांगण्यावरून सय्यद अब्दुल याचा मुलगा हसन अली याला किल्ला घेण्यासाठी पाठवले होते, तेव्हा हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. किल्लेदाराने हसन अलीला लढा दिला, परंतु जास्त सैन्य नसल्याने अपयशच पदरात पडले. हसन अलीने किल्ला जिंकण्यासाठी दिल्ली बादशाला नऊ ऑगस्ट सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सोन्याचा किल्ला विजय प्रतीक चिन्ह म्हणून सादर केला. यावेळी बादशाने हसन अलीला खान ही पदवी दिली. त्याचे सैन्य वाढवण्यात आले. पाचशे मनसब, दीडशे जात आणि पन्नास स्वाराने ते वाढवले. हातगडचा उल्लेख किल्ल्याच्या शिलालेखात हातगा दुर्ग असाही करण्यात आला आहे. अपभ्रंश होत असलेल्या हतगड किल्ल्याच्या नावाप्रमाणेच हतगड किल्ल्याच्या हतगडवाडीनेही अनेक लढाया सोसल्या आहेत. राजांप्रमाणे सतत बदलणारे गावकरी आणि त्यांच्या जातीधर्मानुसार सण परंपराही या गावाने पाहिल्या आहेत. गावाची सफर करताना गावाभोवती किल्ल्याची तटबंदी मुघलांनी बांधल्याच्या खानाखुणा आपल्याला बघायला मिळतात. हतगड किल्ल्याच्या इतिहासात महत्त्वाचा भाग म्हणजे हा किल्ला स्वराज्यात येणे. छत्रपती शिवाजी महाराजांचे दख्खनी लढवय्ये गंगाजी मोरे उर्फ गोगाजी मोरे यांनी हा किल्ला स्वराज्यात आणला. दख्खनच्या मोहिमेसाठी त्यांना शके पंधराशे पंच्याऐंशी म्हणजेच सन सोळाशे त्रेसष्टमध्ये सुरगाणा परिसरात पाठवले. त्यावेळी हातगड किल्ल्याचा किल्लेदार आदिलशहाचा सुभेदार शुराब खान हा होता. गोगाजी मोरे यांनी मोठ्या पराक्रमाने हा किल्ला सन सोळाशे त्रेसष्टमध्ये ताब्यात घेतला. गोगाजी मोरे यांचा पराक्रम लक्षात घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना हतगड परिसरात बारा गावची देशमुखी दिली. मित्रांनो, हतगड किल्ल्याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आम्ही गंगाजी मोरे यांच्या थेट तेराव्या वंशजांना भेटलो. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया हतगडबद्दल.
मित्रांनो, आपल्या समोर आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे दख्खनचे लढवय्ये गंगाजीराव मोरे यांचे तेरावे वंशज. त्यांच्याकडे काही ताम्रपट आहेत. आपण ह्या ताम्रपटाद्वारे Hatgad किल्ल्याचा इतिहास जाणून घेणार आहोत. आपण सर्वप्रथम त्यांची ओळख करून घेऊया.
माझं नाव मनोहर हनुमंतराव मोरे देशमुख हातगडकर, श्री गंगाजीराव मोरे देशमुख यांचे तेरावे वंशज आणि माझे सहकार्य मित्र पत्रकार विकास देशपांडे हे पण बाबूराव देशपांडे हातगडचे जे पूर्वीचे सतराशे अठराशेमध्ये होते त्यांचे वंशज आहेत. आणि या माध्यमातून आता आज जे आमच्याकडे आपण आलेला आहात आणि आपल्याला माहिती हवी आहे, आम्ही त्या पद्धतीत आम्हाला तुम्हाला हे ताम्रपटाची माहिती देऊ शकतो. गंगाजीराव मोरे देशमुख यांनी क्रोधीनाम संवत्सर शालिवाहन शके चौदाशे एको चौदाशे पंधराशे शहाऐंशीला ज्यावेळेस हद दख्खनचा दौरा केला त्याच्या अगोदर तीन महिने अगोदर आलेले होते. आणि जिथं त्यांची जो पडाव टाकलेला होता हातगडमध्ये तिथे त्यांची समाधी आहे, आज रोजी पण तिथे तुम्हाला दिसेल. आणि त्या समाधीच्या तिथे त्यांनी आणि त्यांचा जो वेश होता तर तो वेश त्यांचा म्हणजे वासुदेवाचा वेश होता आणि त्यांच्या संगे हजारो असे शूरवीर होते, ते पण इतर गावामध्ये फिरत होते. आणि हा जो हातगडचा जो किल्ला आहे हा सुराब खान या किल्लेदाराच्या ताब्यामध्ये होता. आणि पंधराशे शहाऐंशीला ज्या वेळेस गंगाजीराव तिथे ठिय्या देऊन होते, तिथे सर्वांना मुस्लिम समाज जास्त होता, गावामध्ये जाण्यास बंदी होती. बाहेरून कोट होता, जो गावा गडाच्या बाजूने जो कोट आहे तो आम्ही तुम्हाला नकाशामध्ये दाखवणारच आहे. आणि एकच रस्ता असल्यामुळे चौबाजूनी जाणं म्हणजे गडामध्ये प्रवेश करणं हा अतिशय धोक्याचा प्रसंग होता. परंतु जिथे गंगाजींनी पडाव टाकला होता तिथून त्या कोटाच्या खालून एक ओहोळ होता, त्या ओहोळाला ठरलेल्या वेळेत त्यांनी त्या दिवशी भगदाड पाडलं. म्हणजेच क्रोधीनाम संवत्सर शालिवाहन शके पंधराशे शहाऐंशीच्या दिवशी आतमध्ये घुसले.
बर.
घुसल्यानंतर मुस्लिम सैन्य वरती गडावर पण भरपूर होतं आणि खाली गावामध्ये पण होतं. आणि गंगाजीचे जे मावळे होते, जे त्यांचे साथीदार होते, ते फक्त सोळाशे सतराशे होते. आणि त्यांचं रात्रीच्या वेळेला इतका मोठा लढा दिला त्यांनी की सुराब खान हा खाली येऊ शकत नव्हता, पण त्याला यावं लागलं.
कारण हातगड जो आहे हा अश्मवंशगड आहे. याला म्हणजेच दगडामध्ये, संपूर्ण दगडामध्ये कोरलेला आहे. याला चोरदिंडी आहे. चोरदिंडी म्हणजेच पळवाट आहे. त्याच पळवाटेवरती यांना एक सोळा ओळींचा शिलालेख आहे. आणि जो खा आपला जो राजमार्ग आहे या राजमार्गावरती दोन शिलालेख आहेत, दोन्ही बाजूनी शिलालेख आहेत. आणि याच चोरदिंडीवरती त्यांनी एक भारी भक्कम अशी तोफ ठेवलेली होती की शत्रू कुठल्याही पद्धतीने गडावर प्रवेश करू शकत नाही. त्याचप्रमाणे त्याच चोरदिंडीच्या वरती शेजारी लगत असलेला लग्ना डोंगर, या डोंगरावरून जरी शत्रूने हल्ला करायचा प्रयत्न केला तर त्या बाजूनी जंग्या ठेवण्यात आलेल्या आहेत. जंग्या पण आहेत, वरती एक बुरुज आहे, त्या बुरुजावर पण तोफ होती. त्याच्या उत्तरेच्या साईडने उत्तरेच्या साईडने सुद्धा एक तोफ ठेवलेली आहे, ती आपली पूर्व प पूर्व पश्चिम या पद्धतीची आहे. म्हणजे समोरच्या त्या कोपऱ्यावर सुद्धा कोणी शत्रू चढाई करू शकत नाही. पूर्वेच्या दिशेने पुन्हा पश्चिमेकडे पूर्व पश्चिम अशी एक तोफ होती. कारण या तोफा अशा पद्धतीने ठेवल्या होत्या की शत्रू कितीही बलशाली असला तरी तो गडावर येऊ शकत नाही, असं त्याची रचना आहे. म्हणून तो अश्मवंश आणि एवढ्या पट्ट्यामध्ये भारी भक्कम किल्ला जो असेल तो हातगडच होता. हे जे <clears throat> ताम्रपट आहेत हे त्यावेळेला गा गंगाजीराव मोरे यांना या युद्धामध्ये त्यांनी जो हातगड किल्ला ज्यावेळेस घेतला त्यावेळेस त्यांना हे ताम्रपट हे ताम्रपट त्यांना देऊन बारा गावची जहागिरी आज रोजीही ती कुळ कायद्याने जमिनी भरपूर गेलेल्या आहेत, कसेल त्याची जमीन बारा गावच्या आजही आमच्याकडे सातबारे आहेत, परंतु आम्ही आज भूमिहीन करून ठेवलेले आहे आम्हाला. ही त्यांची वंशावळ आहे. चंद्रवंश गो गोत्र भारद्वाज गंगाजीराव मोरे देशमुख पंधराशे सत्त्याऐंशी हे गंगाजीराव मूळ पुरुष आहेत. त्याच्यानंतर कोण कोणी राज्य केलं हे संपूर्ण त्यांची लिस्ट आहे. हातगडवरती ज्यांनी ज्यांनी राज्य केलेलं आहे.
हे वर कोणाचं नाव आहे इथे?
हे वरती जे आहे ते राजा रामदेवराय आहे.
राजा रामदेवराय, बरोबर.
हो, राजा रामदेवराय आहे. त्याच्यानंतर मग हे बाकीची मंडळी जी आहे,
बाबुलवंशीय राजे.
हो, सर्व सर्व आलेले आहेत. त्याच्यामध्ये कोण कोणी राज्य केलं. आणि चौदाशे एकोणसत्तरचा जो शिलालेख आहे तो शिलालेख मी तुम्हाला सांगतो आणि ताम्रपटामधून सुद्धा दाखवतो.
स्वस्ती श्री नृप विक्रमार्कस्मयातीत शालिवाहन सखे चौदाशे एकोणसत्तर पल्लवंगे संवत्सरे आश संवत्सरे आषाढ भौमे दिने महाराजा विराट प्रौढ प्रताप वक्रवत्रिवेद्मा गर्व परवर्तकावारायणसा सारसार विवाकार प्रताप नारायण धर्मधुरीन सकळ वेच्या शास्त्र कोणातून वंद राष्ट्रपेड बागुन नुग रमणी क्षणे पवाडे करू श्रीमान श्रीमान श्री श्रीमान ब्रह्मकुळी श्री सुतनई श्री महादेव सुतनई श्रीमानी बाळ परेल श्री रायाराव हे देवपंडित होते. रायाराव बहिरमसेन राजापुत्र जबळ पराक्रमे हदगा गवंडा गवन घालून निजामशहापासून घेतले आवरड किर्द विजय लवले. ही शिवमुद्रा अशी आहे की ज्यावेळेस गंगाजीराव यांना छत्रपतींनी कामगिरी केली तर हलाखीचे दिवस होते. ही शिवमुद्रा राज या नावाची, हिला पाठीमागे फूल आहे, त्रिशूळ आहे, हळदी कुंकू म्हणजे बेलभंडार, की तुम्ही हे काम करावं अशी याची आपली इच्छा आहे.
बेलभंडार.
अल्लाउद्दीन खिलजीचा जो हल्ला झालेला होता त्यावेळेस तिथे जी हो तर त्यावेळेला काय झालेलं आहे की संपूर्ण देवस्थानं ही पाडली गेली, परत ही देवस्थानं उभी राहिली नाही.
मलिक कफूरकडून.
मग ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड ताब्यामध्ये घेतला, घेतल्यानंतर हे इथे महादेवाचं चिन्ह आहे बघा मंदिराचं, आणि या महादेवाच्या मंदिरामध्ये हा जो शिलालेख आहे हा शिलालेख अष्टकोनामध्ये महत्त्वाचं की त्या देवाला की आपण आम्ही एवढं परमेश्वराला त्यांनी स्मरण केलं असेल की आम्ही एवढे कष्ट करून रयतेसाठी आम्ही एवढं हे करतोय, आम्हाला यश दे.
हो हो हो. म्हणजे छत्रपतींनीच एक प्रकारे मंदिराची स्थापना वगैरे तिथे केलेली आहे.
तर हो स्थापना केलेली आहे आणि ते मंदिर बांधलं. या मंदिराला बांधताना छत्रपतींनी चरबी भरून काहीतरी अर्पण केलेलं आहे.
मनोहर मोरे देशमुख यांच्याकडून बरीच माहिती मिळाली. तसेच ताम्रपट, शिवकालीन व पेशवेकालीन पत्रे, जुनी कागदपत्रे, ताम्रपटावरील नकाशे, राजांच्या ताम्रपटावरील यादी हेही बघायला मिळाले. काळानुरूप या किल्ल्याचा इतिहास पुसला गेला असला किंवा जास्त माहीत नसला तरीही शिलालेख व ताम्रपटाद्वारे तो अजूनही जिवंत आहे. निसर्गाने नटलेल्या डांग भागातील सापुताऱ्याच्या शेजारी पडझड झालेल्या अवस्थेत जरी हतगड उभा असला तरी गेल्या इतिहासाची साक्ष देत मोठ्या दिमाखात उभा आहे.